नमस्कार. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्वही श्लाघ्यवाणे. 18वा मनाचे श्लोक. 18वा श्लोक मनाचे श्लोक. हे मना, प्रभू रामचंद्राशिवाय कोणतीही आशा नको. त्या प्रभू रामचंद्रांची मी किती कीर्ती गाणार, जो स्वतः षडैश्वर्य संपन्न आहे, त्याची कीर्ती मी काय गाणार आहे, असं ते म्हणतात. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, ज्या परमात्मा तत्वाला, परब्रह्म तत्वाला वेद, उपनिषद, सगळे शास्त्र, सगळे पुराण त्याचं वर्णन करतायत, तया वर्णिता सर्वही श्लाघ्यवाणे, की कितीही वर्णन केलं तरी ते कमी पडतं. एकदशांगुळे उरला वगैरे वगैरे आपल्याला त्या सगळ्या भाषा माहिती आहेत, सगळ्या आपल्याला म्हणी पण माहिती आहेत. तुम्ही बघा की जीवनामध्ये असं बरेचदा होतं की अरे आपलं कोणीच नाही असं वाटतं, पण ज्यावेळेला कोणीच नाही, समजा आपल्या मनात बाकी काहीच नसलं तर काय राहिलं मग? तो परमात्मा तत्व राहिलं असं समजायचं, असं ते म्हणतात. आणि त्या परमात्मा तत्वाचीच कीर्ती आपण सतत गायला पाहिजे. सतत 24 तास त्याच्याकरताच कामं व्हायला पाहिजे, त्याच्याच करता आपल्या हृदयाचे ठोके, श्वास, प्रत्येक काम व्हायला पाहिजे. आणि यात आपण स्वतःची कीर्ती किती गाणार आहे, स्वतःच आपण मी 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 किती करत बसणार. त्या भगवंताची कीर्ती त्यांनी एवढं सगळं निर्माण केलं, ते सगळं हजारो, आपण मागच्या वेळेस बघितलं की हजारो आकाशगंगा, हजारो असे विश्व निर्माण करतो. आणि मग तुम्ही बघा ते कृष्ण विवर जे असतं, ब्लॅक होल, तिथे सगळे असे कित्येक आकाशगंगा त्याच्यात अट्रॅक्ट होतात वगैरे वगैरे, ते तारे अट्रॅक्ट होतात आणि ते सगळं वगैरे वगैरे तुम्ही बघा जरा सायन्समध्ये. <clears throat> तर हे सगळं ज्यांनी कित्येकदा निर्माण केलं, मोडून टाकलं, पुन्हा निर्माण केलं, असा ज्याचा खेळ आहे त्या भगवंताचा, हे पुढे कधीतरी एका श्लोकात येणार आहे आणि दासबोधात हे येऊन गेलेलं आहे. <clears throat> तर अशा राघवाची, अशा रामाची आपण एक आशा ठेवायची, बाकीचं सगळं जाणार आहे. फक्त हेच तत्व जे आहे, रामाचं तत्व, हे परब्रह्म तत्व आहे, तेच बदलणार नाही, बाकी सगळं बदलणार आहे.
आणि त्याच्याकडे जायचं, त्याचं आपण सतत नाम घ्यायचं किंवा त्याच्याच स्मरणात राहायचं, त्याच्यात स्मरणामध्ये आपल्याला सगळं काम करायचं. तर आपल्याला किती शुद्ध पवित्र मनाने, आपल्या कर्माने प्रत्येक श्वास किती पवित्रतेने घ्यावा लागेल, किती सुंदर विचार ठेवावे लागतील याचा तुम्ही विचार करून बघा. बरेचदा असं होतं की आपल्या जीवनामध्ये होतं ना, काही जण चांगलं म्हणतात, काही जण वाईट म्हणतात. ठीक आहे, आपण कधी रिॲक्ट करतो, कारण की मानवी मन आहे, एखाद 2 मिनिट समजा रिॲक्ट होईलच. जसं राधाकृष्ण म्हणाले होते की थोडा वेळ तो मनाला फील होतं, पण नंतर आपण लगेच रिकवर होऊन जातो. तेव्हा लक्षात येतं की अरे, तर मग याकरता मग अशा वेळेला रामा चांगलं म्हटलं तरी तुलाच समर्पित आणि वाईट म्हटलं तरी तुलाच समर्पित रे बाबा. कारण की आपलं काय आहे इथे सांगा तुम्ही. आपण ज्या देहाला मी मी म्हणतो तो पण आपला नाही आहे, कधी ना कधी आपल्याला तो सोडून जाणार आहे. रामकृष्ण परमहंस म्हणायचे ना की एक खोळेसारखं असतं की खोळ टाकून द्यावी, तसं आपल्या जीवावर आलेलं एक खोळ असतं एक प्रत्येक बॉडी म्हणजे 84 लक्ष योनी या शब्दात ते बोललेले आहेत. म्हणजे बघा ते किती अलिप्तपणे राहत असतील. तर प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जीव, प्रत्येक शक्ती अशा प्रकारे जगू शकते असं समर्थ रामदास म्हणतायत. आणि हे कसं होऊ शकतं, तर प्रत्येक क्षणी आपण भगवंताची कीर्ती गायली, भगवंताची आशा ठेवली, बाकी कोणतीच आशा नको. कारण की आपण किती मेहनत केली, हे घडलेलं आहे माझ्या बाबतीत की खूप मेहनत केली, खूप सुंदर पेपर लिहिला आणि नंतर मग ते फालतू प्रकार युनिव्हर्सिटीचे उघडकीस झाले म्हणा, 0 मार्क. म्हटलं अर्धा मार्क आम्ही फॉर्म्युला लिहिला तर अर्धा मार्क तर मिळायला पाहिजे. मग आमच्या स्वामीजींच्या तिथले सगळे जे सिनियर लोक होते, काहीतरी गडबड असेल त्याचा विचार नको करू, पुन्हा 0 मार्क मिळाला तर पुन्हा ATKT असायचं ना, अलाउड टू कीप टर्न, पुन्हा त्या पेपरला अपिअर आणि पुन्हा पास होऊन जा, काही फरक नाही पडत. म्हणजे बघा की सगळे प्रयत्न करून 0 मार्क मिळाले तरी आपल्याला ठीक आहे, नॉर्मल राहायचं, तेव्हा तुझी इच्छा. जेव्हा कधी आपल्याला 100 मार्क मिळतात, कधी 0 मार्क मिळतात, कधी साधारण मार्क मिळतात. प्रत्येक जीवन म्हणजे जीवनाच्या प्रत्येक परीक्षेत किंवा प्रत्येक कामामध्ये असं होऊ शकतं. कधी आपल्याला सफलता मिळेल, कधी आपण असफल होऊ, कधी आपण काही मेहनत न करता आपल्याला 100% मार्क मिळू शकतात, कधी आपण खूप मेहनत करून आपल्याला 0 मार्क मिळू शकतात. <clears throat> हे आपण अनुभवलेलं असतं. आज पुन्हा मी एका कॉलेजच्या शेजारी आहे, त्यामुळे मुलं येताना जाताना दिसतात. ठीक आहे, तर मना राघवीविण आशा नको रे, मना मना तू फक्त रामाचीच आशा ठेव. आपण जसं लहानपणी आम्ही विचार करायचो, यावर विचार केला होता लहानपणी की पाचवीत असताना की यार आत्ता घरी असलं तर आई बाबा असतात, शाळेत असलं तर शिक्षक असतात, विद्यार्थी म्हणजे आपल्या मित्रांबरोबर राहिलं तर मित्र असतात. पण जेव्हा एकटं असतं मग त्यावेळेला कोण असतं आपल्याबरोबर? त्यावेळेला परमात्मा असतो मग. आणि त्याच परमात्म्याला राम म्हटलंय. कोणी राम म्हणतो, कोणी काय काय म्हणतो, तुम्ही बघा, देवी म्हणतो, कोणी कोणी त्याला आई म्हणेल, कोणी त्यांना बाबा म्हणतील, कोणी त्यांना साधू म्हणतील, कोणी संत म्हणतील, कोणी गुरु म्हणतील, कोणी परमहंस म्हणतात, जे जे काय म्हणायचं ते ठीक आहे. तर त्या रामाचीच आशा ठेवली, त्या रामाबद्दलच आपण आस्था ठेवली, त्या रामाच्या आशेवरच आपण जगलो तर कदाचित उलट जास्ती चांगलं होऊ शकतं. नाहीतर 0 मार्क मिळाले म्हणून लोक भलत्या सलत्या गोष्टी करतात, पण 0 मार्क मिळाला आपण जर का सत्संगतीत राहिलो, संत संगतीत राहिलो तर ते म्हणतात असं जीवनात होतच राहतं. 0 मार्कच मिळाले ना, पुढे जाऊन नोकरी सुटली समजा, किंवा बिझनेसमध्ये काही जणांचं खूप नुकसान झालं होतं, अशा पुढे गेल्यावर अजून मोठे मोठे प्रॉब्लेम्स येतात, असं त्यांचं म्हणण्याचा अर्थ. शांत राहा, पुन्हा अभ्यास करून पास होऊन जाशील. मग जीवनामध्ये असं होतंच ना. तर रामाचीच आशा ठेवायची, रामाच्या आस्थेवरच जगायचं, रामावरच विश्वास ठेवायचा आणि तो परमात्मा आपण त्याच्याशी एकरूप व्हायचं, योगी होऊन भक्त होऊन सतत आपल्याला प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक त्याची सेवा करून पूर्ण जीवनभर असं सुंदर जीवन जगून आपण आपलं जीवन धन्य करावं. धन्यवाद.
नहीं, मेरे को तो मैंने बता दिया, मैं बोल।